नमस्कार मंडळी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं सर्वांचं मी जीवन मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजीराजांच्या पदस्पर्शन झालेल्या आहे रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करूया. मंडळी, आज होतं मऊ गावामध्ये एक भव्य दिव्य मैदान 26 जानेवारीच्या निमित्त बालूशेठ पाटील दादांच्या निमित्त व मऊ गावातील आयोजकांनी एक भव्य दिव्य मैदान ठेवलं होतं आज. तर नक्कीच मित्रांनो, आज तुम्हाला चांगल्या चांगल्या शर्ती देखील पाहायला भेटतील आणि चांगल्या चांगल्या देखील तुम्हाला मुलाखती बघायला भेटतील. 7878 पक्ष आणि मेहरबाननी सुद्धा एक आज गुलाल घेतलेला आहे, तर नक्की पाहायला भेटेल तुम्हाला. दादा, प्रथम तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. आज बालूशेठ पाटील आणि मऊ गावाच्या वतीने एक भव्यदिव्य एक मैदान ठेवला होता 26 जानेवारीच्या निमित्त आणि आज तुमच्या नंदीने देखील एक गुलाल घेतला, काय सांगाल?
नंदीने गुलाल घेतला. आज 26 जानेवारीचा मानाचा मैदान परंपरेचं मैदान देसाईला आहे आणि इथं सुद्धा आहे, त्याच्यामुळं आज आम्ही दोन रायगड जिल्ह्यामध्ये आहे. आमच्या बैलांनी इथं जिंकून विजय प्राप्त केला, आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि त्याचबरोबर इथल्या गावचा बैल होता, त्याच्यामुळे आम्हाला भीती नव्हती का इथून आम्हाला पराजित होण्याची.
दादा, आज गाडीला पण आहे ना एक टॉप स्पीड होता आणि काय सांगाल?
टॉप स्पीड बोला तर पक्षा 7878 हा पण एक टॉपचा एक नंबरचा डाव्या खांद बैल पळणारा बैल आहे. मागच्या मैदानात कळवला ते आमच्या आणि आमची शर्यत झालेली. आज प्रेमापोटी योग जुळून आला, पायरा जुळून आला आणि चांगली अशी गती लागलेली आहे. त्याच्यामुळे आमचा अर्धा तारे आमचा दात पाडलेल्या वासराने, त्यामुळे कुठेतरी गती जास्त लावतोय तो, त्याचा आम्हाला अभिमान आहे त्या वासरावर.
आणि दादा, आज समोरची गाडी पण एक चांगली गाडी होती, तर आज तुम्ही कसं काय निर्णय घेतला की गाडी सोबत खेळायचं द्या?
समोरची गाडी चांगलीच आहे, कारण की बाबा डॉन बैल गेल्या मैदान कडावच्या मैदानात पण त्यांनी चांगली गाडी अशी मारलेली, संदीप माले यांचा अर्जुन मारलेला त्यांनी गाडी. आणि कुठेतरी भीती वाटत होती आम्हाला, कारण की लहान वासरू आहे आणि पक्षाच्या जीवावर तर पक्षा समजा त्या मारत होता, आम्हाला भीती वाटत होती की लहान वासरू त्याच्यावर एवढं रिस्क घेणं आम्हाला कुठेतरी योग्य वाटत नव्हता. पण कुठेतरी काय जोड नव्हतं या मैदानात, कालजाव दगड देऊन आम्ही रिस्क घेतली आणि कुठेतरी विजय प्राप्त केला, त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो या बैलांवर.
दादा, खाली देखील आहे ना आपले नंदी थोडेसे मस्ती वगैरे करत होते, काय काय झालं होतं नक्की?
मस्ती करण्याचा काय नाही, पण वासरू जरा ॲग्रेसिव्ह जास्त आहे, त्याच्यामुळे मस्ती करतात, कारण की तो सुटून जायला बघतो. पक्षाचा काय, पक्ष साना बैल आहे, त्याचा काय दोष नाही त्याचा.
दादा, आज तुम्ही देखील एक माव पाटीला एक प्राधान्य दिलं आणि तुम्ही आलेले आहेत, कारण की सावली मैदान देखील एक खूप मैदान मोठं आहे आणि तुम्ही तिकडे न जाता एक इकडे आलेले आहेत आपल्या भागामध्ये, काय सांगाल?
असा काय नाही, सावली मैदान पण तो पण आमचाच मैदान आहे, जुना एक पारंपरिक मैदान आहे. पारंपरिक विषय बोलायला लागला तर देसाईचंच नाव गाजला जातो 26 जानेवारीचा. हा पहिल्यांदाच मऊ पाठी ठेवलेली आहे. आणि विषय इथे थांबण्याचा विषय असा आला का दोन्हीकडे गाड्या डिवाईड झाल्या पाहिजे, कारण की गाड्या मैदानात एवढ्या वाढल्यात का एवढ्या गाड्या शक्य होणे होत नाही आता. अजून पण सुद्धा या पाठीवर सुद्धा गाड्या अजून बऱ्याचशा खाली आहेत, जवळजवळ 50 ते 60 अजून पण गाड्या खाली आहेत. त्याच्यामुळे दोन्हीकडे अड्डे झालेत, हे कुठेतरी बैलगाडी मालकांना चांगला संदेश दिलेला आहे आणि त्यांची प्रत्येकाची शर्यती होतील या अपेक्षा अजूनपर्यंत आता दिवस मावळत नाही पर्यंत आम्ही आहोत.
दादा, आज बघतोय एक महू गावातील आयोजकांनी आहे ना खूप मेहनत घेऊन, कारण की 26 जानेवारीचा मैदान बोललं तर एक मोठा मैदान आणि त्यांनी पार्टी वगैरे खूप छान वगैरे ठेवलेली बनवलेली आहे आणि आकर्षित बक्षीस वगैरे ठेवलेले आहेत.
आयोजकांचा विषयच नाही, कारण की आयोजकांनी भरपूर असा प्रयत्न केलेला आहे आणि प्रयत्नांना त्यांना यश पडलेलं आहे. कुठेतरी बैलांच्या आणि ड्रायव्हरांची कमतरतामुळे गाड्या लेट सुटतात, बाकी काय नाही. त्यांच्या प्रयत्नशील आणि 100% योगदान लागलेलं आहे त्यांच्या गावाला. ग्रामस्थ मंडळ असेल प्रमुख आणि त्यांची कमिटी ही चांगली अशी मेहनत घेते आणि कुठेतरी आम्ही बैलगाडीवाला पण त्यांना मदत करतोय, आमचा पण कुठेतरी हातभार लागते, हे आम्हाला आनंदाची गोष्ट आहे.
आणि दाखल करून आहे ना सर्व गाडा मालकांनी पण खूप छानपैकी आहे ना सहयोग दिलेला आहे, कारण की खूप
नाही नाही, अतिशय सुंदर असं मैदान खाली चालू आहे. प्रत्येक गाडा मालक प्रत्येक गाडा मालकाला सपोर्ट करते, कमिटीला सपोर्ट करते, त्याच्यामुळे कुठलीही कटकट न होता योग्य ते गाड्या सुटतात आणि योग्य ते निर्णय प्रत्येकाला मिळतोय.
दादा, आता पुढे कुठे शर्यत वगैरे बघायला भेटेल आपल्याला?
शर्यत आता मैदान आता हर 4 दिवसांनी चालूच आहे, त्याच्यामुळे आता आता येत्या 29 तारखेला उसार नाही, कदाचित त्या मैदानात पण सुद्धा आम्ही दिसू. आता शर्यत होईल ना होईल ते पुढचं नियोजन आहे.
आणि दादा, आज देखील एक भारताचा कोहिनूर हिरा म्हणजे बकासूर देखील आज आला होता, काय सांगाल तुम्ही?
तर नक्कीच नक्की त्याला कोहिनूर हिरा मानलाच जाईल आणि कदाचित तो तो इथून फेरा मारून देसाई गावाला गेला आणि त्यांची शर्यत झाली आणि तो त्यांनी ते विजय प्राप्त केला असं आम्हाला कळलंय आणि त्याला विजय प्राप्त केल्याबद्दल त्याला आम्ही अभिनंदन देतो. आणि ती जर शर्यत इथं झाली असती तर खूप लोक इथल्या पनवेलच्या लोकांना आनंद वाटला असता, कारण की बकासूरचे प्रेमी या पनवेल भागात भरपूर आहेत.
भरपूर आहे दादा. दादा, आपल्याला बक्क्या सोबत कधी आपला दिसेल का महबूब
महबूब आणि मेहरबान हे दोन्ही पण दिसतील. बघू आता योग कधी ना कधी जुळून येईलच, आज आज नाही तर उद्या, कारण की असंच बोलू शकत नाही. आत्ताचा काळ असा आहे का आज शर्यत झाली तर उद्या पायऱ्यात पळतात, त्याच्यामुळे सांगू शकत नाही का येईल की नाही येणार, पण शक्य प्रयत्न करू का येईलच म्हणून.
दादा, आता वरती एक मैदान होतंय, मोठं मैदान, तर तुम्ही जाणार का तिकडे? एक हा.
31 तारखेचा 31 तारखेचा नियोजन चालू आहे, पण आता 26 आहे, 4 दिवसाची गॅप आहे, त्याच्यामुळे वासरात आम्ही महबूब तर 3 फेरे पळत नाही. वासरू असल्यामुळे त्याची कमतरता आम्ही जाणून त्याच्या तब्येतीकडे लक्ष देऊन कुठलं योग्य ते निर्णय घेऊ.
दादा, वासरू आहे पण त्याला भरपूर स्पीड वगैरे आणि ताकद वगैरे आहे.
ताकद आणि स्पीड आहे, त्याच्या जोरावरच आम्ही आता शर्यती करतो, कारण की एवढ्या लहान वयात आणि एवढ्या स्पीड लावणारा बैल आतापर्यंत म्हणजे झाले आहेत आतापर्यंत, पण हा असा आहे का आदतपासून आता दात सुद्धा लावून आम्हाला वाटलं का दात पाडल्यानंतर थोडा एका जोडी कमी येईल, पण त्याची ती क्षमता सोडत नाही, जिद्दीने पळते, तरच आम्ही मला आव्हान आहे.
आणि दादा, आज तुमच्यासोबत एक आयोजक आणि मित्र परिवार आहे, काय सांगाल त्यांच्याबद्दल? एक कारण की खूप मोलाचा वाटा आहे, कारण की खालपासून गाडी सोडणं काय खाऊ गोष्ट नाही, कारण की
नक्की नक्कीच बोलायला झालं तर आयोजकांच्या आणि मित्रपरिवाराच्या सहाय्यानेच हे शर्यती क्षेत्र आहे. कोणी मालक उठेल, मी एकटा करेन या शर्यती क्षेत्राचा नाद नाही करू शकत, कारण की मित्रांची साथ आणि पोरांची साथ ही नेहमीच लागते बैलांना आणि मालकाला सुद्धा, तरच मालक पुढे जाऊ शकतो.
आणि दादा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज डबल खुशी आहे, कारण की 26 जानेवारी आणि एक 26 जानेवारीच्या निमित्त एक मैदानामध्ये गुलाल देखील घेतलेला आहे.
26 जानेवारी नक्कीच प्रजासत्ताक दिनाबद्दल आम्हाला आनंद झालेला आहे आणि विजय प्राप्त केलेला आहे. आम्ही कुठेतरी होली झालेली आहे आज आमच्या अंगाची पण. आणि धन्यवाद, आम्ही तुम्हाला एवढं साथ तुम्ही आम्हाला प्रेम देता म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचतो.
धन्यवाद दादा.
आणि तुम्ही जे सोशल मीडियाद्वारे आम्हाला वरती आम्ही महाराष्ट्रात फेमस करता, त्यावेळेला तुमचा पण आम्ही अभिमान मानतो. कुठेतरी आम्हाला अशी साथ राहावं तुमची.
धन्यवाद धन्यवाद दादा. धन्यवाद दादा, कारण की माझा एक सोशल मीडियावर आहे ना एक व्हायरल नाही आपण, पण तुम्ही एक मोठा मन दाखवून एक मुलाखत दिली, कारण की तुम्ही सपोर्ट करता त्याच्यामुळे आम्हाला एक कुठेतरी एक.
सपोर्टचा विषय नाही, कारण की तुम्ही सपोर्ट नाही, जर तुमच्यासारख्याचं योगदान तुम्ही जर कष्ट करून एखादा सगळी हालचाल विचारता, त्यात तुम्हाला योगदान जास्त दिलं पाहिजे. कारण की बैलगाडी क्षेत्र हा पहिला एवढा फेमस नव्हता, तुमच्या सोशल मीडियाद्वारेच एवढं फेम बैलगाडी क्षेत्राला आलाय, ज्यात राजकारणाला पण बराचसा फरक पडतो. आणि जे जे कमवतात त्यांचं जे हातावर आणि पानावर जे काम कमवून खातात त्यांना पण योगदान तुमच्यामुळेच लागतो. आणि कुठे कुठे मैदान मोठा झाला आहे त्या नियोजनाने सगळे येतात, हे तुमच्यामुळे सगळीकडे समजतंय, त्याच्यामुळे तुम्ही या मला वाटतं जास्त हिस्सेदार आहेत.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
मित्रांनो बघा, आज पाहू शकतात पक्ष आणि मेहरबाननी गुलाल घेतलाय आणि एक मस्त की ट्रॉफी भेटते त्यांना. पाहू शकतात तुम्ही बिंजोरची ट्रॉफी पाहू शकतात, एक मान असतो मित्रांनो. मित्रांनो बघा, सेवनेत पक्षा एक आपल्या भागातील नामांकित नंदी आणि मुंबईमध्ये पण एक नाव आहे पक्षाचा, आणि आज घरच्या मैदानावर एक गुलाल घेतलाय पाहू शकतात. आणि साहेबांच्या हस्ते एक मानाची ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करीत आहेत. बघा, आज वेळात वेळ काढून साहेब सुद्धा उपस्थिती होते आणि एक
इमानदार असतेच ती या सगळं आडा.
पंच तिकडे ना डावी साहेब धन्यवाद. पहिला पावतर रुपेश शेठ मुंगाजी आणि शाहीर बोलमा ग्रुप व उदय पनवेल हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी.
कानादा एक कानादा इकडे बघ एक मिनिट.
साहेब जरा खाली आपण आपल्या शुभ ट्रॉफी. डावी साहेब धन्यवाद.